महत्त्वाची बातमी येते चांदवड तालुक्यातून. चांदवड तालुक्यातील संतप्त शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा गळ्यात घालून गेटमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी त्यांना गेटवरच अडवल्याने तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. वडगाव पंगू तालुका चांदवड येथे शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा घालून मतदान करण्याचा प्रयत्न केला. सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा गळ्यात घातल्या. यावेळी पोलिसांकडून त्यांना कांद्याच्या माळा काढून मतदान करण्याचं सांगण्यात आलं. यामुळे वडगावमध्ये मोठा जनसमुदाय एकत्र आला. काही काळ तणावाची परिस्थितीही निर्माण झाली. मात्र पोलिसांनीही परिस्थिती नियंत्रणात आणत या शेतकऱ्यांची समजूत काढत कांद्याच्या माळा काढून मतदान करण्याचा सल्ला दिला.
या माळा नेमक्या तुम्ही आज मतदानाचा दिवस आहे आणि तुम्ही या सर्व माळा घातल्या, नेमकं याचा तुमचा उद्देश काय?
हा आमचा रोष आहे.
हा आमचा शेतकऱ्याचा रोष आहे. आमच्या कांद्याला कधीच एवढ्या 2-5 वर्षामध्ये कधीच भाव मिळाला नाही.
आता ह्या माळा घालून तुम्ही डायरेक्ट मतदान केंद्रामध्ये जाणार का इथंच घालणार आहे?
नाही, मतदान केंद्रामध्ये माळा घालूनच मतदान करणार आम्ही.
हा बस.
आमचं जडणघडण कांद्यावर आहे. आम्ही माळा घालूनच मतदान करणार. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे. आम्ही शेतकरी म्हणून मतदान करणार आहे.
Star 24 Fast News साठी गंगाधर वानखेडे सह प्रकाश शेळके, चांदवड.